महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनी निर्मिलेला बुद्ध धम्म आणि त्या धम्माच्या वाटेवर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ, या त्रयींना वंदन अभिवादन. सम्राट अशोक ज्यांनी धम्म सात समुद्रावर पोहोचवला त्यांना अभिवादन आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन. आणि आज आहे वर्षावास दोन हजार चोवीसचा सतरावा दिवस. आज तारीख आहे सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि आज आपण पाहत आहोत फुप्पवग्ग गाथा क्रमांक चार, ज्यामध्ये म्हटलेलं आहे, पाणी हेव पचिनंतन व्यासतम मनस नर सुत्तगाम महोघोच मच्छू आदाय गच्छती. अर्थात फुलं वेचण्यात मनस्वी मग्न मानवास झोपलेल्या गावाला नदीपुराने वाहून नेवे मृत्यू तसे घेऊन जातो. यावर माझं फुप्पवग्गच मुळात फुलांचे वग्ग आहे. यात केंद्रस्थानी फुलांचे रूपक योजून तथागतांनी जगाला विविध गाथातून गूढ सिद्धांत समजून सांगितलेले आहेत. फुलं वेचणे हे काम करताना माणूस मनापासून व्यग्र होऊन जातो. फुलं वेगवेगळ्या वयात वेगवेगळी असतात. लहानपणीची खेळण्यातली कार मोठ्या वयात दारासमोर लावायची इच्छा होते. इतर बाबतीतही तसंच घडतं. भातुकलीचा खेळ आणि नंतरचा संसार सारखाच. दोन्ही वयात मनापासून माणूस त्यात मग्न होतो आणि सत्य परिस्थिती विसरतो. पैसा, जमीन, सोने, वय, सौंदर्य इत्यादी फुलात रमून जातो. जास्तीत जास्त मिळवत जाण्यासाठी झगडत राहतो. पण ही फुलंसुद्धा कायमची नसतात. म्हणून दुसऱ्या ओळीत जीवनाचे कडवे सत्य मांडले आहे. फुलं वेचणे म्हणजे झोपी जाणे होय आणि झोपलेल्याला झोपलेला गाव एका पुरात नष्ट होऊन जातो. पण असाच प्रकार मनुष्याबाबतीत घडतो. पण मनुष्य झोपलेलाच राहतो फुलांच्या सोबतीत आणि अचानक एका क्षणी मृत्यू गाठतो आणि सोबत घेऊन जातो. त्यासाठी अगोदरच तयारी केलेली बरी. ध्यान, ज्ञान आणि धम्मासह वाटचाल करीत राहणे म्हणजेच दुःखमुक्त होऊन निर्वाण मिळवणे होय.
निर्वाण मिळवलेला व्यक्ती मृत्यूला घाबरत नाही, मृत्यूला समोर जातो. म्हणून फुप्पवग्गमधील गाथा क्रमांक चारमध्ये म्हटले आहे की फुले वेचण्यात मनस्वी मग्न मानवास झोपलेल्या गावाला नदीच्या पुराने वाहून न्यावे तसा मृत्यू घेऊन जातो. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.